संयुक्त Kolhapur कॅरम असोसिएशनच्या वतीनं अखिल भारतीय शारंग चषक एकेरी कॅरम स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. राजोपाध्याय नगरातील बॅडमिंटन हॉलमध्ये या स्पर्धा होत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, उत्तर प्रदेश, दिल्ली इथल्या राष्ट्रीय स्तरावरील दोनशे चौसष्ट कॅरमपटूंचा सहभाग आहे.
कॅरम हा बैठा खेळ असला तरी त्यामध्ये प्रचंड कौशल्य लागतं. संयुक्त Kolhapur कॅरम असोसिएशनच्या वतीनं आजपासून पहिल्या अखिल भारतीय शारंग चषक एकेरी कॅरम स्पर्धेला प्रारंभ झाला. Ganpatrao Mulik, Sudhir Rawal, Vasantrao Chavan, Dnyandev Kharge, M S Asnekar, K D Shinde, Maruti Kumbhar, Bajirao Patil यांच्या उपस्थितीत या कॅरम स्पर्धेला प्रारंभ झाला. आंतरराष्ट्रीय कॅरमपटू संदीप दिवे आणि प्रशांत मोरे यांच्यात उद्घाटनाचा सामना झाला. यावेळी संदीप दिवे, प्रशांत मोरे, रियाज अली, सागर वाघमारे यांच्यासह आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. आज दिवसभरात कॅरम स्पर्धकांमधील कौशल्य आणि ईर्ष्या पाहायला मिळाली. एकाग्रता, बोटावरील पकड यातून अनेक कॅरमपटूंनी जबरदस्त खेळाचं दर्शन घडवलं. सूरज देशमुख, सिद्धार्थ देशमुख, किरण पाटील, दीपक बराले यांनी स्पर्धेचं नियोजन केलं असून संग्राम शिंदे, नितीन सोनटक्के, संदीप पोवार, अत्तार शेख, सम्राट लकडे, प्रसाद शेडे, गौरव हुदले उपस्थित होते.